आता मोठी बातमी येते मंत्रिमंडळावरून, शेतकऱ्याला मोठा दिलासा, शेतकरी दिवाळीचे गिफ्ट. काय आहे व्हिडिओ मागचं कारण, चला समजून घेऊया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चला आता सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी आपला Rahul Jalgaonkar, आपल्या Rahul Jalgaonkar news चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस साली नवीन पीक कर्ज योजना. ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून यावर्षी शेतकऱ्यांना शेतीसाठी स्वस्त व्याजदराने कर्ज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही योजना खास करून छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी आहे, ज्यांच्याकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाखाहून तीन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज मिळणार. सर्वात खास म्हणजे वेळेत परतफेड केल्यास व्याज माफी देखील मिळणार आहे. कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना आपला जवळचा अं राष्ट्रीयकृत बँकेत, सहकारी बँकेत किंवा ग्रामीण बँकेत जाऊन कर्ज अर्ज करता येईल. फक्त सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि शेतीचा पुरावा एवढे दस्तावेज लागणार आहे. कर्ज मिळ कर्ज मिळाल्यानंतर हे पैसे बियाणे, खत, कीटकनाशक किंवा शेती उप उपयोगासाठी वापरतात वापरता येतात. सरकारचं उद्दिष्ट आहे की एकही शेतकरी कर्जविना शेती करू नये. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या अंतर्गत राबवली जाणार आहे आणि जिल्हास्तरीय अधिकारी अर्जाची पडताळणी करतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तर ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असे व्हिडिओ बनवल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला दिसेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.